Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर माझा आवाज झाला आहे खराब, सर्दी खोकला झाला आहे गावावरून आल्यानंतर. तर इथे बनवल्या होत्या मी गावावरून आल्यानंतर ना, मी तिथून तुरीचे दाणे आणले, म्हणजे शेंगा आणल्या होत्या. तर आता गावाला खूप तुरीच्या शेंगा मिळत आहे. तर खूप छान मोठे मोठे होते आणि दाणे पण खूप छान होते. त्याची कचोरी आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडते आणि पर्सनली माझ्या पोरांना. तर मी मुगाची डाळ आणि तुरीचे दाणे मिळून कचोरी बनवली आहे. तर कशी बनवायची आपण पुढे बघूया. तर आता या थंडीच्या दिवसात तर खूपच छान तुरीचे शेंगा येत आहे आणि ह्या दिवसाचं खाणं म्हणजे सीजनल वाईज फळ जसं आपण खातो तसं जसंही सीजनल वाईज धान्य वगैरे जसं आपण हुरडा वगैरे खातो गव्हाच्या दिवसांमध्ये ते. त्याच्यानंतर ह्या तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत, तर मी त्याची कचोरी बनवली. हे पण शरीराला खूप चांगलं असतं, भाजी पण बनवता याची. तर आता चला बघूया आपण कचोरी कशी बनवायची. तर इथे मी सुरुवातीला जे आहे तुरीचे दाणे सगळे साफ म्हणजे काढून घेतलेले शेंगा. तर इथे आल्यानंतरच केलं मी, तिकडनं शेंगाच घेऊन आलेली होती आणि मस्त टपोरे टपोरे दाणे बघू शकता तुम्ही. तर मी हे जवळपास 2 वाटी म्हणजे मोठी एक वाटी फुल घेतलेली आणि इथे सर्वप्रथम मी मिरची आणि लसूण थोडासा भाजून घेतलेला. आवाज माझा मध्ये मध्ये तुम्हाला खराब येत असेल. <clears throat> तर त्याच तेलामध्ये मी तुरीचे दाणे टाकून घेतलेले आणि मी कोथिंबीर पण आणलेली आता ताजी ताजी. तर काड्या खूप निघाल्या त्याच्या, तर म्हटलं चला काड्यांचं पण वाटण करून घेऊया. मी नेहमी काड्या फेकतच नाही, वाटण घेते. इथे मी मुगाची डाळसुद्धा 4-5 तास भिजलेली होती. तर तुम्हाला जर लगेच करायची असेल तर थोडं गरम पाण्यात टाका, मी थोडं थंड पाण्यातच टाकलेलं. आणि इथे थोडेसे धने घेतलेले मी, धने भाजून घेतलेले आहे. त्यानंतर ओवा, शोप आणि थोडंसं तीळ, ते माझ्याकडे ऑलरेडी केलेलंच असतं ओवा, तोच घेतला मी, ते भाजलेलंच होतं. आणि हे थोडंसं जिरं घेतलं. तर हे सगळं आपण मिक्सरला थोडंसं दरदरं वाटून घ्यायचं आहे. धने, जिरं, शोप आणि थोडं तीळ, थोडा ओवा. इथं वाटणामध्ये मी लसूण, हिरवी मिरची, त्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकलेला आहे, काड्या टाकल्या कोथिंबीरच्या. इथं हे छानपैकी आपण त्या तेलामध्ये अगदी थोडंसं किंचितसं आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे त्याचा जो तुरट जो चव असते ती थोडीशी निघून जाईल भाजल्यानंतर, म्हणजे कच्चापणा निघून जाईल. इथे असं दरदरं वाटून घेतलेलं आहे मी. आणि डाळसुद्धा मी मुगाची थोडीशी हलकी भाजून घेतलेली, जी भिजवलेली होती ती. त्यानंतर हे आपलं वाटण धणे जिरंचं, ते पण जाडसर वाटायचं आहे. इथे मिरची, कोथिंबीर, लसूण वाटून घेतलेला आहे, तो पण थोडा जाड. ही डाळ थोडी भाजून घेतली, हिला पण थोडंसं आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया, म्हणजे थोडंसं लागलं पाहिजे आपल्या दाताला क्रंची क्रंची. त्यानंतर ती डाळ काढून घेतल्यानंतर मी इथे अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन पण छान आपण खरपूस भाजून घ्यायचं आहे, एक 5 मिनिटच भाजायचं आहे. नंतर आपण त्याला तेलामध्ये सोडणारच आहे फोडणीमध्ये. तर मी भाजून घेतलेलं आहे थोडंसं बेसन. इथे बेसन एवढंच बघा, अर्धी वाटीच घेतलेलं आहे.
त्यानंतर मग मी त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे. तर जिरं थोडंसं तडतडू द्यायचं आहे. आपण वाटणात तर घेतलंच आहे जिरं, थोडंसं मी अख्खं घेतलेलं आहे. त्यानंतर त्या तेलामध्ये मग मी जे वाटलेलं लसूण, मिरची, कढीपत्ता, काड्या कोथिंबीरच्या ते घेतलेले, थोडंसं आलं पण घेतलेलं. तर ते फोडणीला टाकायचं आपलं. ते छानपैकी थोडंसं त्याचा कच्चापणा जाऊ द्यायचा आहे मिरचीचा, तसं तर भाजलेलीच होती. त्यानंतर हे धने जिरेचं वाटण जे दरदरं वाटलं होतं आपण ते ते टाकायचं आहे. त्यानंतर आपण बेसन टाकून घ्यायचं आहे, हे पण मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. तर खूप टेस्टी होते कचोरी, अगदी क्रिस्पी. तर हे मी एक दिवस आधी करून ठेवते, म्हणजे मला उद्या संडे आहे तर मी संडेचंच नाश्त्यासाठी बनवणार आहे. तर मी रात्रीच करून ठेवलेलं हे, सकाळी धावपळ नको, कारण संडे असल्यामुळे सगळे लेट उठतात. इथं थोडंसं मी ते दाण्यांचं वाटण वगैरे टाकून थोडं मीठ टाकलं, आमचूर पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकते आहे. तर तुम्ही एक दिवस आधी पण बनवून ठेवू शकता, 2-3 दिवस आधी, किंवा जेव्हा करायचं तेव्हा तुम्ही करू शकता. थोडंसं धना पावडर, गरम मसाला, लाल चटणी टाकलेली मी, थोडंसं मीठ टाकलेलं. त्यानंतर थोडी आपल्याला साखर टाकायची आहे. थोडंसं आंबट गोड टेस्ट कचोरीला खूप छान लागते. तर ही माझ्या आईचीच रेसिपी आहे, ती खूप करायची आणि माझ्या पोरांना खूप आवडायचं. तर ते आत्ता गावाला पोरांना आठवण आली, आजी करत होती म्हणून मी इकडे शेंगा घेऊन आलेली. नंतर मी थोडंसं त्याच्यामध्ये ना लिंबू पण पिळलं, आमचूर पावडर पण टाकली आहे थोडी. आणि त्यानंतर आपण लास्टमध्ये पूर्ण झाल्यानंतर छानपैकी कोथिंबीर टाकायची हिरवीगार मस्त. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठल्यानंतर भिजवून घेतलेला मैदा, तर मी विसरली व्हिडिओ बनवायचा, तर मी तुम्हाला सांगते, मी मैदा 2 वाटी घेतलेला, ते दाखवली ती वाटी, 2 वाटी मैदा, थोडंसं ओवा क्रश करून टाकलेला हातावरती, त्याच्यानंतर मीठ टाकलं चवीप्रमाणे आणि तो 2 चमचे म्हणजे 2 पळ्या मी तेल टाकलेलं आहे मोहनसाठी. इथे मी रात्रीच चिंच भिजत घातलेली, तुम्हाला लगेच करायचं असेल तर गरम पाण्यात टाकू शकता तुम्ही चिंच, पण मला सकाळी करायचं होतं म्हणून मी रात्रभर थंड पाण्यातच टाकली. इथे मिक्सरला मी ग्राइंड करून घेते चिंच, त्याच्यामध्ये त्या बिया नव्हत्या, असेल तर त्या काढून घ्या, मग मिक्सरला करा. नंतर गाळणीमध्ये मी असं ते चाळून घेतलेलं, वाटलेलं, आणि हे बघा आता असं झालेलं ते एवढं घट्टसर. थोडंसं मी पाणी टाकलेलं, मिक्सरचं भांड्याला लागलं होतं. तर इथे कढई ठेवलेली, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्याच्यात जिरं टाकलं आहे, त्यामध्ये आपलं चिंचेचं आपण जी वाटली होती मिक्सरला ती टाकायची आहे. नंतर थोडा गूळ टाकायचा आहे त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्या, थोडीशी आंबट गोळच करायची आपल्याला. त्यानंतर इथे मी गूळ टाकते आहे, गूळ छान मेल्ट होऊ द्यायचं आहे आपण त्याच्यामध्ये. त्यानंतर थोडंसं मग माझ्याकडे होती थोडंसं मी मिरी पावडर टाकलेली, ही माझ्याकडे कढीपत्त्याची पावडर पण होती. त्यानंतर सुंठ पावडर टाकली, थोडीशी चाट मसाला टाकला मी, आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं तिखट पण टाकलेलं चवीला.
त्याच्यानंतर थोडंसं उकळी येऊ द्यायची आपण. मग मीठ टाकलं मी त्याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे आणि हिला थोडंसं आपण बस बॉईल करायचं. आपला गूळ जो आहे मेल्ट झाला पाहिजे. इथं मैद्याचं मी भिजलेलं अर्धा तास भिजवून ठेवलेलं, छान झाकून ठेवलेलं, मस्त झालेलं, अगदी घट्टसरच भिजवायचं. इथे चिंचेची चटणी पण आपली छानपैकी उकळून झालेली आहे. एक उकळी काढायची आहे छान, म्हणजे घट्ट होते. नंतर मग मी मैदा भिजलेला, मग असे गोळे करायचे आपल्याला आवळ्या एवढे आणि त्याच्यामध्ये असं भरायचं आहे, जसं आपण मोदकचं सारण भरतो तसं तसं भरून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं प्रेस करायचं आहे. तर तुम्ही हातावर पण प्रेस करू शकता किंवा लाटून पण थोडंसं घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी गोळे बनवून घेतलेले आणि त्याच्यात भरलेले आणि बस साईडने आपण असं हाताच्या साहाय्याने त्याला चांगलं पसरवून घ्यायचं आहे गोळ्याला. नंतर हलकंसं फिरवून घ्यायचं आहे आपण गोल. आपल्याला पाहिजे ती साईज आपण करू शकतो. तर मी इथे मीडियम साईजच घेतलेली कचोरीची आणि बस लाटून घ्यायचं आहे. बस आता बनवून घेते मी. आणि तळायला आपलं तेल ठेवलेलं आहे मी त्या साईडला. तर इथे थोडासा मैद्याचा गोळा मी टाकून बघितला तर तो वरती आला, म्हणजे आपलं तेल परफेक्ट आहे आपली कचोरी तळायसाठी. तर याच्यामध्ये अगदी तेल कडकही नको आणि अगदी थंडही नको, ह्या प्रमाणे आपलं तेल छान गरम झालं पाहिजे. एक एक कचोरी म्हणजे मी 3 कचोऱ्या सोडलेल्या आणि मी लोखंडी कढई घेतली माझ्याकडे आहे तर. तर आता मी एक साईडने तिला एक 5 ते 7 मिनटं तिला छानपैकी फ्राय होऊ दिलं. मग नंतर पलटी केलं तर ती थोडी बाकीच होती. तर सुरुवातीला होतं स्टार्टला, मग एकदाचं तेल तापलं ना थोडं की मग काहीच नाही. आता ही पलटून घेतलेली मी, जवळपास मला 7 ते 8 मिनिट एक साईडला लागले, नंतर 5 मिनिटमध्ये दुसरी साईड पण झालेली. आता तुम्ही बघू शकता किती टम्म फुगलेली आहे आणि किती क्रिस्पी दिसते आहे आपली कचोरी. तर ते मैद्याचं जे आपण मोहन घालतो ना ते अगदी परफेक्ट पाहिजे आणि मळायला खूप छान, म्हणजे गोळा आपला अगदी घट्टसर मळायचा आणि छान झाकून ठेवायचा, तर खूप छान क्रिस्पी होते. आता इथे बघा टम्म फुगलेली आहे छान आणि हे तुम्हाला वरती तुम्हाला कवर कवर दिसत असेल थोडं थोडं, तर म्हणजे आपली परफेक्ट कचोरी झालेली आहे. त्याला असं हे आलेलं ना, छानपैकी बबल्स आलेले आपल्या कचोरीवर आणि साईड साईडने बघा असं क्रॅक क्रॅक गेलेली आहे, तर म्हणजे आपली कचोरी छान झालेली. तर आता चला मिस्टर आपल्याला तयार करून दाखवतील की कचोरीमध्ये सारण म्हणजे चिंचेची चटणी, दही आणलेलं मी शेव बाहेरूनच आणलेले, मिरची तळलेली आणि आता हे भरून देत आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे बघा हे पण किती क्रिस्प झाली, लगेच फुटली ती. तर त्याच्यामध्ये मस्तपैकी दही भरायचं आहे. आपली जी चिंचेची चटणी आहे त्याला खटाई म्हणता, ती भरायची आहे. त्यांना म्हटलं तुम्ही भरा, मी तिकडे तळते. त्यांनाही अशी कचोरी खूप आवडते, नुसतं साधी कचोरी आवडत नाही. तर त्यांना असं दही वगैरे टाकून खटाई टाकून खूप आवडते. तर 2 कचोरी ते तयार करत आहे आणि मी इकडे मिरच्यासुद्धा फ्राय केलेल्या आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की करून बघा.
खूप छान टेस्टी लागते. तुरीचे दाणे खायला खूप पौष्टिक आहे. तर भाजी पण बनवा, कचोरी पण बनवा, पोरांना नक्की आवडेल. नक्की ट्राय करा, बनवून बघा, खाऊन बघा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघायला बेल पण प्रेस करा. चला भेटूया पुन्हा. तर आता मिस्टर खाऊन बघताय आणि त्यांना विचारते मी कसे झाले.
कशी झाली आहे?
एकदम यम्मी बोलतायत ते, खूप छान झालेली आहे.
छान क्रिस्पी झाली आहे.
चला मग भेटूया नेक्स्ट.